हॅलो, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा एका रेसिपीमध्ये. आणि ही रेसिपी आहे काळ्या कोहऱ्यांची रेसिपी. ही रेसिपी एकदम खायला भारी असते आणि आपल्या शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर ही रेसिपी खाल्ल्याने ती भरून काढली जाते कमतरता. तर चला मग आपण ही रेसिपी बनवूयात. एकदम मस्त आणि छान अशी ही रेसिपी रेडी होते आणि ही गावाकडे रानभाजी म्हणून प्रसिद्ध आहे. तुमच्या पण रानात असेल तर नक्की आणा आणि एकदा ट्राय करा. तर ही रानामध्ये कुठे पण आलेली असते, बांधावरती वगैरे, तर नक्की ट्राय करा. गावाकडून मला माझ्या सासूबाईंनी पाठवलेली आहे आणि मी ती ट्राय करणार आहे. बरेच वर्ष झालं मी ती ट्राय केलेली नाही आहे. तर त्या शेंगाला खूप असे काटे काटे असल्याने असतात, तर ते आपल्याला हाताने स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि हाताने सोलायचे आहेत. तर चला मग एकदम मस्त रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा ही रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपल्या छान छान रेसिपीज आणि ब्लॉग्स वगैरे येतात. तर पाहू शकतात ह्या गावाकडून आणलेल्या 2 ते 3 दिवस झालं ह्या कोयऱ्यांवरती थोडंसं काळपट आलेलं आहे. त्यात आपल्याला तर पहिले तर मी निसून घेणार आहे आणि ह्याच्यावर बारीक बारीक असे काटे असल्यावाने आहे, तरी तर निसलेले होते मी आणि हाताने कट वगैरे करून घेतलेले आहेत किंवा चाकूने पण तुम्ही करू शकता. तर इथं मी पहिल्यांदा त्या पाण्यामध्ये शिजायला टाकून घेतलेल्या आहेत. शिजून झाल्यानंतर हे वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला लगेचच. वाटण वाटल्यानंतर आपल्याला तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकून घ्यायची आहे. वाटण आपलं नॉर्मली आहे, जास्त काही नाही. जे आपण मटण वगैरे बनवतो तेच वाटण वापरायचं आहे. आणि इथं आपल्याकडे जेवढे मसाले आहेत तेवढे सगळे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे वाटण पण मिक्स करायचं आहे. तेलामध्येच मी इथं तिखट मिक्स केलेलं होतं आणि हे आता वाटण आपल्याला वाटण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम लालसर म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इकडे शेंगा पण माझ्या शिजून झाल्या होत्या, तर तिकडं मीठ टाकून मी शिजवून घेतलेलं आहे आणि मसाला पण आपला चांगला परतला आहे. त्याच्यामध्ये ह्या ज्या कट केलेल्या शेंगा त्या पण टाकून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडंसं आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि शक्यतो ही भाजी पातळच करा, कारण पातळ केल्याने खूप टेस्टी लागते आणि त्याच्यातल्या बिया तर एकदम छान आणि रुचकर लागतात खायला, एकदम पूर्णासारख्या सॉफ्ट असतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असं छान छान रेसिपी तुम्ही बनवत राहा. आणि त्याचबरोबर मी इथं माझ्या गावाकडूनच पाठवले होते हे जे कोथिंबीर पाठवली होती खूप सारी, ती खराब झाली असती, त्यासाठी मी बनवून घेतलेले होते इथं कोथिंबीरीच्या वड्या, त्या मग मी तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता ह्या तेलामध्ये. त्याच्या आधी मी बोब्या पण तळून घेतले होते. इकडं माझी भाजी पण मस्त रेडी झाली आहे, खूप छान तर्री आलेली आहे भाजीला. तर असे मस्तपैकी ही रेसिपी रेडी होते. जर तुम्ही मटण वगैरे खात नसाल तर अशा रेसिपीत करा, एकदम टेस्ट सेम लागते. तर इकडं माझ्या वड्या पण तळून झालेल्या आहेत कोथिंबीरीच्या, त्याचबरोबर बॉब्या पण तळून घेतल्या होत्या थोड्याशा मुलांसाठी, कारण नंतर मुलांना आवडतात मध्ये आधी खाण्यासाठी. तर आणि ते छानशा खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत मी.
वड्या, त्याच्यानंतर भाजी वगैरे सगळे एका ताटात घेतलेलं आहे. तर मस्त असं छान गावाकडील गावरान पद्धतीने आज असं वाटतंय की गावाकडे जेवण करत आहोत. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.